दिवशी आपल्याला माहीत आहे की प्रत्येक नाक्यावरती जाऊन, कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आणि प्रत्येक गर्दीच्या ठिकाणी जाऊन आपण प्रयत्न करतो की येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात आपण चर्चा करतो, लोकांच्या काय इच्छा आहेत, या महानगरपालिकेमध्ये आपल्याला काय पाहिजे आहे याविषयी आपण चर्चा करत असतो. पण आताचं 2 दिवस फॉर्म भरायला शिल्लक बाकी असताना नालासोपारा वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शनचं सिच्युएशन टाईट झालं आहे आणि नक्कीच महानगरपालिकेमध्ये फाईट होईल असं एकंदर चित्र दिसतं आहे. कारण अनेक पक्षांनी आतापर्यंत लोकांना किंवा इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांना टांगती तलवार ठेवली आणि आतापर्यंत अजूनपर्यंत कुठच्याही पक्षाने AB form दिलेले नाही आहेत. प्रत्येक जागेवरती प्रत्येक गोष्टीत काय होत आहेत तर मीटिंग होत आहेत आणि नेमकं कोणाला तिकीट मिळणार ही वाट पाहत आहेत प्रत्येक इच्छुक उमेदवार. पण सिच्युएशन अशी आहे की उद्यापासून जास्तीत जास्त लोक हे फॉर्म भरायला लागणार आहेत आणि त्याच्यानंतर जे 2 दिवसामध्ये चित्र क्लिअर होईल आणि काही दिवसातच वसई विरार शहर महानगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवार ते भावी उमेदवार म्हणून आणि भावी नगरसेवक म्हणून कोण निवडून येणार याच्या चर्चा सुरू होतील. पण आपण गेले 15-20 दिवस ज्याप्रमाणे प्रत्येक नाक्या नाक्यावरती लाईव्ह जे दाखवतो आहोत त्यामध्ये काही लोकांबरोबर चर्चा करणार आहोत की काय तुम्हाला वाटतं की नालासोपारा वसई विरार शहराचं काय सिच्युएशन आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेत काय, आपल्याकडे येणारे ज्या पब्लिक आहे ते लाईव्हमध्ये आपण चर्चा करणार आहोत. साहेब, नाव काय आपलं?
माझं नाव अभिजित गाडगे.
गाडगे साहेब, काय सांगाल, वसई विरार शहर महानगरपालिकेचं जे इलेक्शन आहे ते 15 तारखेला इलेक्शन आहे आणि 16 तारखेला रिझल्ट लागणार आहे. आतापर्यंत वातावरण इलेक्शनचं तुम्हाला दिसतं आहे का?
वातावरण तर इलेक्शनचं चालू आहे. सर्व राजकीय पक्ष आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत. प्रत्येकाची इच्छा हीच आहे की आम्हाला जिंकायचं आहे. पण सध्या लोकांचा विषय असा आहे की लोकांना काय हवं आहे हे बघणारा उमेदवार इथं जिंकून आला पाहिजे. मुळात लोकांची परिस्थिती सध्या खूप हालाकीची आहे. आपण ज्या पद्धतीने आज वसई विरारवरून बाहेर मुंबई वगैरे या शहरामध्ये आपण कामाला जातो, आम्ही तिकडून कामावरून येतो, काम करतो, त्याच्यानंतर आम्हाला इथं ज्या काही सुविधा हव्यात, आज आम्हाला पाण्याचे कनेक्शन असतील, रस्त्यांची सुविधा असेल किंवा इकडे ज्या काय आज रोगराई वगैरे आहे त्यासाठी काही चांगले हॉस्पिटल्स हवे आहेत किंवा सरकारी शिक्षण संस्था जिकडे हवे आहेत, हे जे लोकांच्या समस्या जो व्यक्ती सोडवून देईल त्या व्यक्तीला नक्की 100% लोक पाठबळ देतील.
या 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 हां, बोलवा त्यांना. जे 35 वर्ष बहुजन विकास आघाडीची सत्ता होती, एक वर्षामध्ये जे काही परिवर्तन झालं आहे, भाजपने दोन्ही आमदार निवडून आणले आणि आता असं सिच्युएशन वाटतंय की भाजपची सत्तेसाठी दावेदार करतोय, काय वाटतंय तुम्हाला?
बघा कसं आहे, विधानसभा इलेक्शन हे थोडं वेगळ्या अँगलनी ट्रॅक झालं होतं. म्हणजे धार्मिक मुद्दे होते त्याच्यामध्ये, त्यांच्या केंद्रातून केंद्रीय सरकारने जे काही विषय घेतले होते त्याच्यावरून लोकांनी इकडे त्यांना ती प्रतिसाद दिला, लोकांना थोडा बदल हवा होता. पण तसं बघायला गेलं त्या ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं की आम्हाला कुठेतरी बदल वसई विरारमध्ये बदल घडवायचा आहे. पण गेल्या एक वर्ष झालं, एक दीड वर्ष जवळजवळ आता आपण बघतोय की वसई विरारमध्ये अशी काय वेगळी परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या पावसाळ्यामध्ये आपण बघितलं की लोकांना इकडे चालणं मुश्किल होतं. आम्हाला मला वाटतं स्टेशनला 5 ते 6 दिवस स्टेशन बघायला भेटत नव्हतं, एवढं पाणी या रस्त्यावर भरलं होतं. या रस्त्याला येणं जाणं कठीण झालं होतं. त्याच्यानंतर आज जर आपण बघायचं म्हणलं तर त्या निवडणुकीचा आणि या निवडणुकीचा विषय जर एकत्र करायचा तर तसंच एवढं शक्य नाही. कारण कसं आहे की लोकांना तुम्ही मुळात जी आश्वासनं दिली ती तुम्ही कितपत पूर्ण करता त्याच्यावरती डिपेंड आहे.
तुमचे सेवक म्हणजे तुम्हाला असं वाटतं का तुमचे सेवक किंवा आतापर्यंत जे समाजसेवा करत आहेत ते नगरसेवक झाले पाहिजेत आणि तुमच्या आम पब्लिकचे ज्या काही समस्या आहेत ते सोडवले पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
बघा, नक्कीच असं तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, कारण जो माणूस लोकांमध्ये राहून लोकांची कामं करतो, लोकांबरोबर राहतो, लोकांच्या अडीअडचणीपासून सर्व प्रश्न जो सोडवतो त्या माणसाला लोकांनी 100% पाठिंबा दिला पाहिजे. आणि आता मुळात बघायला गेलं ही नगरपालिकेची इलेक्शन आहे, इथं लोकांच्या समोर जो फेस करतो, जे नगरसेवक याच्या अगोदर होते किंवा ज्या काही लोकांनी खऱ्या अर्थानं बहुजन विकास आघाडी असू दे किंवा शिवसेना ठाकरे असू देत किंवा अजून कुठल्याही पक्षाचा कोणी असू दे, जो नगरसेवक जे लोक पदाधिकारी म्हणून जे लोकल बॉडीमध्ये जे काम करतात, जे लोकांपर्यंत जातात, त्या प्रत्येक उमेदवाराला लोकांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला पाहिजे, हे तर माझं मत आहे.
नक्कीच. पण वातावरण कोणाचं असं वाटतंय तुम्हाला आणि खरी सिच्युएशन काय आहे?
वातावरण बघायला गेलं तर सध्या म्हणजे बघायला गेलं इथे वातावरण तर ग्राउंड लेवलची ताकद ही बहुजन विकास आघाडीची मजबूत. आता त्यांच्यासोबत इतर पक्ष कोण आहेत किंवा काय आहे किंवा ते अजून काय त्यांचं जे चालू आहे किंवा आजपर्यंत अजून काय उमेदवार कुठल्याच पक्षाचे डिक्लेअर झालेले नाही आहेत, अशा काही गोष्टी चालू आहेत. पण वातावरण बघायला गेलं तर बहुजन विकास आघाडीचं बऱ्यापैकी वातावरण इकडे आहे.
लोकनेते हितेंद्र ठाकूरांचा हा गड बोलला जातो, मग ते गड राखतील?
नक्कीच राखतील, कारण काय ही ग्राउंडची निवडणूक आहे. तुम्ही विधानसभेला जर बघायला गेलं, विधानसभेचा मी तुम्हाला सांगितलं, विधानसभेला एक प्रोपोगंडा तयार केला होता, प्रोपोगंडा होता तो चित्र वेगळा, म्हणजे त्यांनी एक प्रकारचा प्रोपोगंडा तयार केला होता, एक धार्मिक वातावरण तयार केलं होतं, हे सगळं केलं.
ग्राउंडची चित्र वेगळं होतं, वेगळं होतं. हां, हो, वातावरण निर्मिती केली ते.
पण रियालिटीमध्ये जे स्मार्ट सिटी वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत, आज आपण बघायला गेलं तर महाराष्ट्र लेवलला कुठेच अशा स्मार्ट सिटी तयार झालेल्या नाही आहेत. गेल्या 2014 पासून हे बीजेपीचं सरकार आहे, बीजेपीने असं केलं काय?
तुम्ही मराठी माणूस आहे म्हणून विचारतो, मराठी माणसाचा इथे दुजाभाव केला जातोय का?
हो, नक्कीच होतंय.
का कशा पद्धतीने?
बघा कसं आहे, आज मराठी माणसाचं एक अस्तित्व आहे, मराठी माणसा हा इथला भूमिपुत्र आहे, त्यांना नोकरीमध्ये प्राधान्य हवं आहे, त्यांना रोजगारामध्ये प्राधान्य हवे आहे. पण आज बघायला गेलं तर मराठी माणसाचं प्राधान्य जे हक्काचं आहे ते कुठेतरी दिलं जात नाही आहे.
आता तुम्ही हक्काचं बोललायत. बघा, शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईचा गड मराठी माणसासाठी राखला होता आणि आज मुंबईसाठी पण मुंबईची जी काय महानगरपालिका आहे ती पण काबीज करण्यावरती किंवा मराठी माणसाचा अधिकार राहण्यासाठी काय वाटतं तुम्हाला?
हो, नक्की. बघा, मुंबईसाठी तर मी सांगतो की मुंबईमध्ये शिवसेना हवी, ती बाळासाहेब ठाकरेंचीच शिवसेना, उद्धवसाहेब ठाकरेंची शिवसेना हवी. कारण मुळात जर आपण बघायला गेलो, जर शिवसेनेचा इतिहास बघितला तर शिवसेनेनं प्रत्येक वेळेला जात पात धर्म हे सगळं बाजूला ठेवलं. मराठी माणूस हा त्यांचा अजेंडाच आहे आणि हा हक्क आहे महाराष्ट्राचा, हा असायलाच पाहिजे. पण तरीसुद्धा त्यांनी सर्व समाजाचं तिथं पूर्णपणे संरक्षण केलं. त्यामुळं मुंबईमध्ये शिवसेना असेल तरच 100% लोकांचं चांगलं राहू.
सेना पाहिजे. नक्कीच मुंबई शिवसेना. पण अजून एक आपल्याबरोबर आहे. साहेब, काय आपलं नाव काय?
मी चंद्रकांत शांताराम वेंगुर्लेकर.
वेंगुर्लेकर साहेब, काय सांगाल की आजची नालासोपारा वसई विरार मध्ये महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, काय सिच्युएशन वाटतं आणि तुम्हाला काय वाटतं, काय परिवर्तन पाहिजे, काय बदल पाहिजे?
शिवसेना असं वाटतं की बहुजन विकास पार्टी इकडे स्ट्रॉंग आहे, बरोबर ना? तर त्यांना बहुतेक मराठी माणसाचा कल त्यांच्याकडे झुकलेला आहे.
त्यांच्याकडे झुकलेलं आहे, म्हणजे बीजेपीचं वातावरण वाटत नाही का?
बीजेपीचं आता मी तर सांगू शकत नाही. बीजेपीचं वेस्टला तर नाही आहे, पण ईस्टला आहे.
ईस्टला आहे, बीजेपीला ईस्टचं वातावरण.
ईस्टला बीजेपीला ईस्टला.
एकंदर वातावरण काय वाटतं की बहुजन विकास आघाडीचे उबाठाबरोबर युती होईल असं वाटत होतं, परंतु युती तुटलेली आहे.
हं,
म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा अलग लढणार आहे, बहुजन विकास आघाडी अलग लढणार आहे, भाजप अलग लढणार आहे.
हं, हं.
म्हणजे काय वाटतं, उबाट्याचं काय असेल?
म्हणजे उद्या उबाठाने जर युती केली असती तर नक्कीच उबाठाला जास्त म्हणजे जास्त स्कोप होता.
जास्त सीट
पण आता इथे एवढ्या वर्ष आम्ही पाहतोय तर उबाठाचं इथे काहीच नाही आहे,
जा उबाट्याचं अस्तित्व नाही असं वाटतंय काय?
अस्तित्व नाही आहे.
म्हणजे कसे
उबाठाने जर उबाठाचं जर अस्तित्व हवं असेल तर त्याने यांच्याशी युती करावी.
युती करायला पाहिजे ते.
हो,
साहेब नमस्कार, असं वाटतंय तुम्हाला युती करायला पाहिजे, पण आता युती तुटली आहे, नेमकं काय?
युती करायला पाहिजे होती. नेमकं आता पाहूया, आता मराठी माणसाचा कल कोणाकडे आहे ते आपण आता पाहूया.
म्हणजे उबाठा म्हणजे एक मराठी माणूस आणि मराठी माणसाचं हृदय असं वाटतं.
हां, परत प्रश्न विचारा मला.
उबाठा म्हणून जे मुंबईला आता जी सिच्युएशन चालली होती ते एक मराठी माणसाचं एक हृदय, हिंदू हृदय सम्राट म्हणून.
हं, हं, हं. हं. हो, हो.
आणि आता पण इथे जे पाहिलं जात होतं की हितेंद्र ठाकूरांबरोबर युती होईल आणि उबाट्याला चांगल्या प्रकारचे दिवस येतील, पण ते आता नाही आहे.
हं. ते आता नाही आहे, परंतु एक आहे, महाराष्ट्रामध्ये उबाठा हे यायलाच हवी. उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जी संघटना आहे ती यायलाच हवी.
वाढली पाहिजे, मराठी माणसासाठी वाढली पाहिजे.
मराठी माणसासाठी यावीच आणि यायलाच हवी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
यायला वैयक्तिकमध्ये नक्कीच आपल्याबरोबर आपण चर्चा करतोय. अजून कोण चर्चा करतील काय पाहूया. येणाऱ्या लोकांबरोबर आपण चर्चा करणार आहोत. कोण भेटतायत का आपल्याला, त्यांच्याबरोबर चर्चा करू. काही लोकांची सिच्युएशन आहे की फेरीवाले जे आहेत ते फेरीवाल्यांच्या पण सिच्युएशन आहे, काही फेरीवाल्यांच्या समस्या पण आहे. सर जी नमस्कार, ओलम भाई बोल रहा हूँ, कैसे हो?
हाँ,
क्या सिचुएशन है आपका, क्या धंधा है?
हमारा तो यही छोटा धंधा गैस लाइटर का।
गैस लाइटर का धंधा है. कैसा धंधा कैसा चल रहा है?
मंदा चल रहा।
मंदा चल रहा है. क्या सिचुएशन नालासोपारा वसई में क्या लगता है आपको, सुरक्षित लगता है या कोई टेंशन है आपको?
हाँ, सुरक्षित सुरक्षित यही है कि ना तो अपने नगर पालिका काम आए, ना तो पुलिस प्रशासन काम आए, ना तो
कोई भी काम नहीं आ रहा है?
अभी क्या? हाँ।
क्या आपको ऐसा कुछ तकलीफ हुआ है क्या?
हाँ, 4000 रुपये हमारा चोरी हुए। अब पुलिस चौकी जा रहे हैं तो कोई सुन नहीं रहा, बोलते हैं तुम।
4000 क्यों रखा?
हाँ?
4000 किधर रखा था? आपका 4000 रुपये चोरी हुआ तो किधर रखा था?
अपने पास रखे थे, जेब में रखे थे और अपने कौन सा लॉकर है?
जेब में रखे थे, वो चोरी हुआ है। हाँ, तो पुलिस चौकी में कोई सुन नहीं रहा है आपका?
हाँ, नहीं सुन रहा है। अभी कंप्लेन पड़ी है, नहीं लिए।
आपकी कंप्लेंट नहीं ली है?
अब क्या होना चाहिए?
तो क्या क्या होना चाहिए? आम आदमी का सुनना चाहिए कि नहीं?
का आम आदमी का कौन सुनेगा? इन कानून व्यवस्था सबके लिए है, हमारे लिए नहीं है।
क्यों नहीं? आम आदमी, कोई भी आदमी है, उसको कानून व्यवस्था है, कानून व्यवस्था की जो संविधान है, संविधान सबके लिए समान है, किसको भेदभाव नहीं करता है।
अरे अरे साहब, नहीं करता है ना, बोलते हैं तुम इधर कौन भेजा, किसने भेजा, किस लिए आए हो। ये हाँ, हमें तकलीफ थी तो हम आपके पास गए, नहीं तो हम भी कुछ कर सकते हैं ना।
ऐसे आपको पुलिस सवाल पूछते हैं। पक्का पक्का पक्का।
हाँ, मगर
लेकिन इलेक्शन बारे में आप कितना साल से नालासोपारा वसई विरार में रह रहे हैं?
हम लोग 4-5 साल से रहे।
4-5 साल से यहाँ पे रह रहे हैं।
हम्म।
4-5 साल से रह रहे तो कोरोना से पहले से रह रहे हैं क्या?
हम्म।
तो यहाँ पे आपका माहौल लगता है किसका है मतलब ये इलेक्शन में?
हमारे लिए किसी का नहीं है, सब अपना अपना रोटी सेक रहे हैं, अपना अपना उल्लू सीधा कर रहे हैं, पब्लिक से कोई मतलब नहीं है, समझो।
काही लोकांचं म्हणजे फेरीवाल्यांबरोबर आपण चर्चा करताना लक्षात आलं की प्रत्येक व्यक्ती आपली आपली पोळी भाजतायत, आम लोकांच्या विषयी काही त्यांना पडी नाही आहे. पाहूया आपल्याबरोबर अजून कोण चर्चा करतात का. मला वाटतं आपण चर्चा करायला आलो तर फेरीवाले उठून गेलेत. आम्ही त्यांना समस्या त्यांच्या फेरीवाल्यांच्या विचारणार होतो, बाबा तुम्हाला काही समस्या आहेत का आणि फेरीवाले झोन इथे निर्माण झाले पाहिजे का, परंतु कोण चर्चा करण्यासाठी उपयोग नसतो, उभा नसतो आणि शहरातल्या ज्या काही समस्या आहेत तो मांडायला तयार नसतो. जर आपण आपल्या नेत्यांपर्यंत किंवा होणाऱ्या नगरसेवकापर्यंत आपल्या ज्या समस्या जर मांडल्या नाहीत तर त्यांना आपल्या समस्या काय आहेत आणि ह्याच्यामध्ये काय सुधारणा झाली पाहिजे किंवा तुमच्याकडे येताना तो नगरसेवक का हेतूने येणार आहे, काय फक्त मतदान मागण्यासाठी येणार आहे, म्हणजे प्रत्येक व्यक्तीने बोललं पाहिजे. आपल्याकडे एक रिक्षावाले काका आहेत, बोलतायत का बघूया. काका नमस्कार, वसई विरार शहर महानगर पालिका का जो चुनाव है उसके बारे में हम लोग कैंपिंग कर रहे हैं, आपको क्या लग रहा है इलेक्शन के बारे में? यहाँ रास्ते कैसे हैं?
बहुत अच्छा लग रहा है। अच्छे लगते हैं।
यहाँ के रास्ते अच्छे हैं क्या? और क्या बारिश के टाइम में कुछ तकलीफ?
बहुत तकलीफ है।
बहुत तकलीफ है कि पानी का तकलीफ है क्या, रोड का तकलीफ है?
रोड में पानी भर जाता है।
पानी भर जाता है. क्या होना चाहिए सुविधा?
और काम होना चाहिए और क्या।
काम होना चाहिए. आपका चुनाव यहाँ पे आप डालते, वोट डालते हैं?
सर, मेरा चुनाव इधर नहीं, मेरा अंधेरी का है।
आपका अंधेरी का चुनाव है. कितना साल से नाला सोपारा रह रहे हैं?
मैं इधर हो गया 15-16 साल।
15-16 साल. लेकिन आपका चुनाव का जो वोट आप डालते हैं वो बॉम्बे में डालते हैं, लेकिन नाला सोपारा में रहते हैं.
ट्रांसफर कराना है।
ट्रांसफर कराना बाकी है, जल्दी करके ले लो. हाँ, कहाँ पे?
महानगरपालिका का?
हाँ, बॉम्बे तो वो जाएंगे ना. आपण नालासोपारा वसई विरारची चर्चा करत होतो. नालासोपारा वसई विरारमध्ये अजून कोण बोलतात काय? ताई, काय बोलणार का?
नहीं नहीं.
काय नाव काय ताई? मराठी?
सलोनी गुप्ता.
गुप्ता. ताई, यूपी से.
यूपी से है.
कितना सालों से यहाँ पे रह रहे हैं आप?
मैं हो गए बचपन से ही.
बचपन से यहाँ पे रह रहे हैं.
हाँ.
हाँ, आप वोटिंग आईडी में आपका नाम है? वोट करते हैं?
नहीं. नहीं नहीं.
नहीं, उम्र नहीं हुई है?
नहीं, अभी नहीं.
नहीं नहीं. आपको क्या लगता है कि आप स्कूल में, कॉलेज में <coughs> या किधर भी जॉब करते हैं तो नालासोपारा वसई में के ट्रॉफिक की समस्या है, ट्रेन की समस्या, क्या लग रहा है?
ट्रैफिक की समस्या तो है, रिक्शा नहीं मिलती लैब के टाइम, जाते टाइम.
रिक्शा नहीं मिलती है जॉब में जाने के टाइम में रिक्शा नहीं मिलती?
हाँ. नहीं नहीं, मैं लैब जाती हूँ उधर ही बगल में.
हाँ, बगल में जाते हैं.
भानुबाग से रिक्शा नहीं मिलती जल्दी आने के लिए.
कानूबाग से यहाँ पे रिक्शा नहीं आती है.
हम्म.
तो रोड की समस्या क्या है?
रोड की कोई प्रॉब्लम नहीं, अभी ठीक है उधर से. खाली.
आपके मम्मी पापा कभी आप नाम लेते हैं कहीं हमारा उधर नगर सेवक है, उसके पास कुछ काम है, तो आप कभी मम्मी पापा कोई नहीं?
नहीं, कोई काम नहीं. उधर से सब क्लियर हो गया अभी. 2 दिन पहले ही रोड बन गए.
अभी सब 2 दिन पहले रोड बन गए, मतलब अभी समस्या कोई नहीं.
हम्म. कोई नहीं, कोई
तो आपको मालूम है क्या आप ये चुनाव में बहुत सारे पक्ष रहते हैं, जो पार्टी रहती है, मतलब शिवसेना, भारतीय जनता पार्टी, उसके बाद में बहुजन विकास आघाड़ी, उबाटा, मतलब राष्ट्रवादी कांग्रेस, ऐसे आपको कौन सा किसी का काम अच्छा लगता है?
हाँ. हम्म.
कोई आइडियल है आपका चुनाव में?
बीजेपी का ही काम अच्छा लगता है. हाँ, बीजेपी.
बीजेपी के काम अच्छे लगते हैं.
हाँ हाँ.
बीजेपी एक साल के बाद परिवर्तन हुआ इसके लिए?
नहीं नहीं, बहुत अच्छा परिवर्तन किए वो लोग उधर.
बहुत अच्छा परिवर्तन किए.
हाँ, अच्छी पार्टी है.
पानी पीने की सुविधा कैसे है?
सब सब अच्छा है.
बच्चे लोग के स्कूल के लिए कुछ समस्या है?
नहीं, कोई प्रॉब्लम नहीं है, बहुत
कोई प्रॉब्लेम नाही. आपल्याबरोबर ताई एक चर्चा करत होती, ती सांगत होती काही प्रॉब्लेम नाही म्हणून. आपल्याबरोबर एक जाणकार व्यक्ती आहेत, आम्ही त्यांना पण विचारणार आहोत. ओ, पळताय कशाला? बोला, बोललात तर पुढे जाणार आहेत. प्रत्येक व्यक्ती बोलायला घाबरतो आणि जे खरोखर बोलतात, प्रॉपर बोलतात, ते त्यांच्या काही समस्या आहेत. काही जे बोलतात ते बोलतात की आमचं वोटिंग आयडीमध्ये नाव नाही. म्हणजे वस्तुस्थिती अशी आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये अनेक वर्ष जी लोकं राहत आहेत आणि इथे वोटिंग आयडीमध्ये नाव नाही, ही फार मोठी समस्या आहे. आता पाहूया आपल्याबरोबर अजून कोण बोलतात काय. काका, महानगरपालिकेसंदर्भात काय बोलणार? काय रस्ते कसे आहेत?
सध्या आता काम चालू केलं ना लोकांनी.
हां,
पहिला आता एक दीड महिना पहिला तर काय काम करत नव्हते लोक, पूर्ण रस्ते खराब होते.
खराब होते म्हणजे काय?
हा,
म्हणजे कोणा ह्याला आपण पब्लिक जबाबदार आहोत की प्रशासन जबाबदार आहे?
प्रशासन जबाबदार ना, हे लोक कामच करत नाही तर काय करणार पब्लिक?
काम केली पाहिजे की नको?
केलं पाहिजे ना, पहिलं काम केलं पाहिजे लोकांनी. आम्ही रस्ते चालवतो, रिक्षा चालवतो त्याच्यावर.
येणाऱ्या नगरपालिकेच्या संदर्भात काय बोलाल का? इलेक्शन आहे, तुम्हाला कसे प्रतिनिधी पाहिजेत?
आम्हाला म्हणायचं आहे नगरपालिका स्वतःहून काम केलं पाहिजे, कोणाच्या राजकीय दबावावर काम करून मतलब नाही ना.
बरोबर,
आम्हाला त्रास होतो याच्यामध्ये, माणसांना त्रास होतो, रिक्षावाल्यांना.
रिक्षावाल्यांना त्रास होतो. आधी काय तुमच्या समस्या आहेत?
काय तुमच्याकडे रिक्षा स्टँड वगैरे सगळे प्रॉपर आहेत?
आमच्या समस्या आहे की बाबा रस्ते, रिक्षा वगैरे आहेत, प्रॉपर आहेत, सध्या काय प्रॉब्लेम नाही.
स्टँड वगैरे प्रॉपर आहेत, त्यामुळे वसई विरारच्या सुविधा बऱ्या वाटत आहेत.
हां. हां, ठीक आहे आता.
नक्कीच रिक्षाच्या सुविधा ज्या आहेत ते प्रॉपर आहेत असं वाटत आहेत, असं बोलत आहेत. पाहूया आपल्याबरोबर अजून कोण चर्चा करणार आहेत का, कारण ज्यांना ज्यांना आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय किंवा ज्यांना बोलते करतोय ते सर्वच लोक बोलत नाही आहेत. परंतु काही ताई कुठून आलात? बोला. आपण वसई विरार शहर महानगरपालिकेचे कॅम्पिंग करतोय, बोलणार का काय? नाही. आला आला. बघा, नवतरुण मंडळीने चर्चा केली पाहिजे आणि प्रत्येक संवादामध्ये भाग घेतला पाहिजे, तर आपण काहीतरी चांगल्या प्रकारचं करू शकतो. परंतु कोण बोलायला तयार नाही आहेत. दीदी कहाँ से आए? दीदी कहाँ से आए?
ये बोलेंगे.
कौन बोलेंगे? बोलने वाला कोई मिलेगा तो हम बात ही कर रहे हैं. पाहूया आपल्याबरोबर अजून कोण काय बोलणार आहेत का. आपण जी चर्चा करतो आहोत त्या चर्चेवरती की येणारी महानगरपालिकेमध्ये 15 ते 18 दिवसामध्ये या महानगरपालिकेचं एक महापौर म्हणून कोणतरी बसतील आणि ह्या शहराचा ज्यावेळी कारभार राखतील त्यावेळी ज्या आम्ही जी काही प्रत्यक्ष लाईव्ह दाखवलेल्या आहेत आणि ज्या काही समस्या दाखवल्या. ताई बोलायचं आहे का? नगरपालिकेसंदर्भात आहे, इलेक्शन संदर्भात आहे. फक्त लोक आम्ही माईक हातात घेतल्यानंतर किंवा बूम हातात घेतल्यानंतर फक्त आजूबाजूला बघतात आणि नेमकं कोण काय बोलतो आहे, चुकीचं आहे की बरोबर आहे, ह्या गोष्टीवरती कोण चर्चा करत नाही. पाहूया आता अजून कोण आपल्याबरोबर काय बोलणार आहेत का. आपण पाहिलं की आपल्या समोरून जे आपण जिथे उभं आहोत हा नालासोपारा पश्चिमेतला महाराष्ट्र शासनाचा बस डेपो होता, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा. आणि दुसरीकडे जे होतं ते रेल्वेतून येणारे जे प्रवासी आहेत ते इथून प्रवास करत असतात. काही लोकांनी काही वर्षापूर्वीतल्या इथल्या समस्या सांगितल्या, काही पाण्याच्या समस्या आहेत, लाईटच्या समस्या आहेत आणि अशा अनेक समस्यांना ज्यावेळी आपण सामोरे जातो, नगरसेवक आपल्याबरोबर पहिले एक व्यक्ती बोललेत आणि त्यांनी सांगितले की बरीच शहराचे काय समस्या आहेत ते. पण मी तुम्हाला नक्कीच सांगतो, वसई विरार शहर महानगरपालिकेचं जे इलेक्शन आहे ते होणार आहे टाईट आणि नक्कीच खरोखर सर्व पक्षांमध्ये होणार आहे फाईट. पाहूया आणि आता शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. दिनांक 16 जानेवारीपर्यंत आपण ह्याचं इतंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण प्रभात समाचार या चॅनलवरती हे तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही @PrabhatSamachar5225 याला सबस्क्रायबर करा आणि यूट्यूबवरती तुम्ही प्रत्येक दिवशी लाईव्ह जे आम्ही करतो आहोत हे तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या काही कमेंट असतील आणि आपल्यापर्यंत आम्हाला जर पोहोचायचं तर नक्कीच संपर्क करा खाली दिलेल्या नंबरवरती. जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरामॅन शुभमसह भालचंद्र होलम, प्रभात समाचार. धन्यवाद.